बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, बिंदास न्यूज. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महालगाव येथे वैजापूर तालुक्याला वरदान ठरलेल्या पंचगंगा साखर कारखाना उसाला प्रतिटन दोन हजार आठशे पन्नास रुपये उचल रक्कम देण्याचा निर्णय घेतला. नेमकं काय आहे, संपूर्ण विषय जाणून घेऊया बिंदासच्या बिंदास ॲग्रो या विषयावर. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. पहिल्या पंधरवड्यात तुटलेल्या ऊसाचं बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे, अशी माहिती पंचगंगा साखर या कारखान्याचे चेअरमन असलेले प्रभाकर शिंदे यांनी बिंदास मीडियाशी बोलताना दिली आहे. तसेच चांगल्या दरासाठी केंद्र सरकारनं साखरेची एमएसपी वाढवावी अशी मागणीही केली आहे. जर साखरेची एमएसपी वाढली तर दर चांगला मिळेल असं त्यांचं मत आहे. ते पुढे म्हणाले की आमच्या कारखान्याच्या गाळपाचे पहिलं वर्ष असून छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये प्रतिटन दोन हजार आठशे पन्नास रुपये पहिली उचल देणार आमचा पहिला कारखाना आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. आमच्या कारखान्याचे आज अखेर पन्नास हजार मेट्रिक टन गाळप झाल्याचं देखील त्यांनी सांगितलं. तसेच परिसरातील शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्यास जर दिला तर कारखान्याचाही फायदा होईल आणि शेतकऱ्यांचा फायदा होईल असं त्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांनी ऊस कारखान्याला द्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय. त्यासोबतच साखरेला चार हजार रुपये एमएसपी हवी, कारखान्याचे जोडणी वाहतूक खर्च नऊशे ते एक हजार रुपये प्रति टनावर पोहोचले असल्याचे त्यांनी सांगितलंय. त्यामुळे केवळ इथेनॉल आणि विजेचे पैसे मिळवून चालणार नाही, मुख्य उत्पादन असलेल्या साखरेला चांगले दर हवे आहेत. यासाठी साखरेला चार हजार रुपये एमएसपी म्हणजे मॅक्सिमम रिटेल प्राइस, किमान विक्री मूल्य मिळावं असं त्यांनी अपेक्षा ठेवलेली आहे, असंही प्रभाकर शिंदे यांनी सांगितलंय. पंचगंगा कारखान्याच्या वजन काट्याचं वजन बघून शेतकरी आनंदी समाधान व्यक्त करत आहेत आणि पंचगंगा साखर कारखान्याचा वजन काटा अचूक असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांच्या कारखान्याप्रती विश्वास अतूट झाला आहे, असं मत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर पंचायत समितीचे माजी सभापती बाबासाहेब पाटील जगताप यांनी व्यक्त केलं आहे. या कारखान्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी ऊस द्यावा असं आव्हानही त्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. मात्र कारखाना हा वैजापूर तालुक्याला वरदान ठरताना आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांची होणारी हेळसांड आता थांबली आहे ती पंचगंगा साखर कारखान्यामुळेच.